नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया दोन हजार चोवीसमध्ये बैलपोळा कधी आहे, जाणून घेऊया तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पवित्र असा हा महिना विविध सण उत्सवांसाठी ओळखला जातो. सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावणाचा हा शेवटचा टप्पा आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात विविध नावांनी पोळा साजरी केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरी केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजेच बैल, ज्याच्यामुळे शेतातील पिकं पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. त्यामुळे महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरी केला जातो. चला तर जाणून घेऊयात बैलपोळा कधी आहे आणि या सणाचे महत्त्व काय आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरी केला जातो. त्यानुसार यावर्षी श्रावणी अमावस्या दोन सप्टेंबर रोजी आहे. दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल, तर तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असून याच दिवशी बैलपोळा साजरी केला जाईल. बैलपोळ्याचे महत्त्व काय आहे? श्रावण महिना हा सण उत्सवांचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, जन्माष्टमी, दहीहंडी, पोळा असे विविध आणि महत्त्वाचे सण साजरे केले जातात. यात पोळा हा श्रावणातील शेवटचा सण म्हणून साजरी होतो. श्रावणी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरी केला जातो. शेतकरी वर्ग पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. देशभरात हा सण साजरा केला जातो, पण वेगवेगळ्या ठिकाणी हा सण वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून ओळखला जातो. या सणाचे शेतकरी वर्गात विशेष महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी बैलांना गोडधोड नैवेद्य खाऊ घातला जातो, तसेच त्यांची पूजा देखील केल्या जाते. काही ठिकाणी या सणाला पोळा फोडण्याची स्पर्धा देखील आयोजित केल्या जाते. धन्यवाद. ही होती बैलपोळ्याची विशेष माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.